कसं आहे कसं आहे गोड आहे?
गोड आहे.
तुम्हाला विचारलं मी, गोड आहे की?
ओ my God, थांब.
हो, ओ my God,
Oh, just oh, I'm just you know.
cut cut cut. एवढ्या उन्हामध्ये आणि शेकोटी घेत आहेत.
शेकोटी घेतात हा ना. खाज बोलतात ना ती ही आहे. खाज बोलतात ना ही खाज आहे, पण काजू खायचेत ना.
खाज. थांब थांब, खाज आहे ना, यांना काजू देतो, थांब.
अरे झाला, अरे पण अरे जमा झाला.
पाणी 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 टाक, पाणी टाक.
अरे पाटाक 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 पाटाक.
नको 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 नको, लवकर लवकर लवकर.
थोडा टाक, लवकर लवकर. गोड असं.
एकेकांना प्रसाद भेटेल.
आंबट आहे.
बडे. सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. ही सर्वात आपली आहे ना, सर्वात म्हणजे सर्वात लेट निघालो आहे आपण या राईडसाठी. सो मित्रांनो चला निघालो आता आपण, निघूया. खूपच लेट झालं आहे. जिजूचा फ्रेंड पण जॉईन केला आहे फ्रेंडने. त्यांच्याच मित्राच्या वाईफच्या गावी जाणार आहोत आपण, रोहा. सो रोहा एक्सप्लोअर करूया. आपल्या काही जास्त काय राईड आला नाही because गरमी गरमी तर बघू शकता तुम्ही किती डिग्री गेलेले, फोर्टी टू डिग्रीमध्ये एवढं सर्व जॅकेट घालून राईड करणं म्हणजे खूपच मुश्किल आहे. तरी पण आता सध्या आता गरमी कमी होत चाललं आहे, कारण की मध्येच पाऊस पण पडून गेलं, पावसासारखं वातावरण पण झालेलं आहे. सो चला, पावसाच्या सीझनला पण आपल्या राईड येत राहतील. आता आपण राईड कंटिन्यूच करू because आता गरमी पण कमी कमी होत जाईल. चलो, सो चला मित्रांनो, राईडला सुरुवात करूया. बघूया आपल्याला काय काय एक्सप्लोअर करायला भेटतं रोहामध्ये. कल्पेशला मी चैन लूप आणायला बोललेलो, बघूया आधी आणले आहे का. आणि सूर्यदेवता बघा कसा ढगातून प्रकट होत आहे, दिसत असेल तुम्हाला काय माहिती नाही, पण क्लायमेट मित्रांनो एक नंबर झाला आहे, पावसाचं वातावरण झालं आहे. रेनसूट आपण कॅरी नाही केलं आहे. अरे चैन लूप आणलायस का? दे, नशीब आणलाय, नाही तर काय वाट लागली असते आपल्या गाडीचे. ऑइल पण नाही टाकलं यार, लूप करायचा राहूनच गेलं. असं अचानक भयानक राईड निघतात ना, तर त्यासाठी तयारी पण नसते एवढी. पहिला आधी चैन लूप करून घेतो, बाकीचा बघून घेऊ, बाकी काय विषय नाही. ह्यासाठी लवकर निघायचं राईडसाठी. बघा आता ट्राफिक लागणार इकडे.
ॲक्सिडेंट झालाय. जास्त काय मायनर झालाय, जास्त काय लागला नाही आहे. केअरफुल चालवा मित्रांनो, केअरफुल. हा कुठे याने काय केला नाही, टिकवली, खराब झाले वाटतं गाडी, फसली की टिकवले काय माहिती. सनराईज बघा, सनराईज. आणि आत्ता ना वाजलेत आठ, आठ वाजले आणि थोडं थोडं ऊन लागतोय, तरी पण गरम नाही होत आहे. मलब पडलाय, मलब. मे बी पाऊस लवकरच येईल आणि या साईडला पडतही असेल. अलिबाग खाली इथून राईट मारलात की अलिबागला. पण इथपर्यंत रोड टॉप झालेत, झालंय काम झालंय. हा एन एच सिक्स्टी सिक्स आणि हा ट्रेनचा पटरी. ट्रेन आले असते ना मित्रांनो, मजा आली असते, काय व्ह्यू भेटला असता यार. आपल्याला रायडर ग्रुप भेटलाय, ते पण के टी एमच आहेत, फक्त एक बी एम डब्ल्यू आहे, दोन के टी एम आहेत थ्री नाईन्टी, एक एक्सपल्स आहे. म्हणजे सॅटर्डेला पण पब्लिक निघते राईडला, भारी वाटतं यार तसा ग्रुपने राईड करायला, एक वेगळीच फिलिंग, मजा असते. बायकरचा हा एक रूल आहे जो लेन फॉलो करतात, भारी वाटतं यार, भारी. एका लाईनमध्ये जावा असं स्ट्रेट. रिॲक्शन पण वेगळीच असते आजूबाजूवाल्यांचे. आपल्याला गोवा नाही जायचं आहे हा, पण आपल्याला गोवा नाही जायचं आहे, आपल्याला रोहा जायचं आहे, रोहा. <laughs> Location location.
नजारा नजारा नजारा, काहीतरी फील दिसतंय लोकेशन. आता आपण अलिबागच्या पुढे आहे, हा मुंबई गोवा हायवे आणि समोरच असा व्ह्यू बघा, व्ह्यू, हीच तर मजा आहे. यो टिश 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 टिश. काय बोलतो, लोकेशन भारी आहे रे, लोकेशन टॉप आहे बघ, मस्त असा गावचा सीन. कोणी कोणी ह्या गाडीतून प्रवास केला आहे कमेंटमध्ये सांगा लवकर, कमेंट भरून टाका आपली. मानगाव, मानगावचे. आता ही एवढी सर्व मंडळी कुठे चालले? फक्त करवंद शोधायला.
अरे काजू.
आता काजू
हा आणि काजू. आणि आता आम्ही हे तिघं जॉईन झालो यांच्यासोबत, हे तर अरे चौघ जण.
म्हणजे आता किती, चार आणि तीन सात कलाकार फिरतायत गावात.
कृपया करून तुमच्या जांबी आणि तुमचे करवंद लपून ठेवा.
आणि आंबे लपून घ्या. काडबीड नाही, तोंडाला चव आहे. अरे जेवढे होतील तेवढे करवंदाची.
कसली तोंडाला कसली चव आहे? कसं आहे, कसं आहे, गोड आहे?
गोड आहे,
तुम्हाला विचारलं मी, गोड आहे की?
Oh my God, थांबा.
हो, oh my god, yes.
Oh just oh I am just you know
गोड आहे, गोड आहे.
Cut cut cut.
झुम कर, झुम कर, झुम कर, झुम कर.
तुम्हाला
खाली कोण
बघू शकता.
करवंद खायची आहेत,
नाही ना?
हम्म.
अतिशय गोड करवंद, महुरे गावातली खडकीतली करवंद.
अतिशय.
लांब लांबपर्यंत तुम्हाला कुठेच दिसणार नाही हिरवं जंगल, पण इकडे हम्म फक्त हम्म ह्याची काळजी घ्या.
पण इथे आहे ते नंतर ला.
कोंबड कोंबडी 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 आली.
हे बघा कोंबडी, बघू शकता किती करवंद आहेत.
अरे हाच तो झाड.
आता हल्ला बोल.
टूट पडो.
ए आ?
अरे क्या बात आहे, एक नंबर. काय याच्यात?
जमा जमा.
हातात जमा झाल्याशिवाय बोगस आहे.
म्हणजे चांगली आहे, पण ती आता नवीन धाटणीत बांधली आहे.
पण तिच्यामध्ये थंड पाणी होतं. तिला झरा मोठा आहे ना,
टाक टाक घोकतो टाक.
हिला पण आहे तसा, लगेच भरते पाणी.
बघूया का वॉटरप्रूफ आहे का?
हम्म बरेच आहे ना.
हे साफ करायला नाही ना पर्यंत आठ दहा दिवस मोटर लावलेले चार.
तू बोलला ते क्रिस्टल क्लिअर पाणी ते कुठल्या विहिरीचं?
ते तिकडे वालीला होता, आपण काल गेलो ना.
कोकणचा रानमेवा.
तो काढ रे, एक घे तो, एक घे, एक घे, टाक तोंडात.
हम्म
नको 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 नको, लवकर लवकर लवकर.
थोडा टाक लवकर लवकर. गोड असेल.
एकेकांना प्रसाद भेटेल.
सगळ्यांना प्रसाद, सगळ्यांनी
आंबट आहे.
हे काय हे काय
प्रसाद घेऊन जायचं. चला प्रसाद वाढतात.
ह्या बिया आहेत.
चला
बघूया, ट्राय करूया ना.
बोलतील कोकम सोडत.
कोकम चोरत नाही, घेतोय प्रॉपर.
अरे मा कसं
मस्त
मस्त एकदम.
आंबट चिंबट आहे.
एवढ्या उन्हामध्ये आणि शेकोटी घेत आहेत.
शेकोटी घेतात हा ना. खाज बोलतात ना ती ही आहे. खाज बोलतात ना ही खाज आहे, पण काजू खायचेत ना.
खाज थांब थांब, खाज आहे ना, यांना काजू देतो थांब.
किती काजू आहेत बघूया, केवढ्या काजूची मेहनत चालली आहे.
हे बघ पिशवी भरली अख्खी.
पिशवी आहे, पिशवी आहे, पिशवी.
अरे झाला.
हे पांडाक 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 पांडाक,
पाणी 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 टाक, पाणी टाक.
अरे पण अरे जमा झाला.
अरे पांडाक.
सुरू झालाय.
ते बघा, फायरिंग फायरिंग.
काठी लावली पाहिजे त्याला, काठी लावली पाहिजे होती.
दोन दोन भेटेल ना जरा ना, दोन दोन मोजून दोन.
किती मोजून दोनच.
मोजून दोन. हा ज्यांनी ज्यांनी हे टाकलंय त्याला, बाकीच्यांना एक एक.
हा काय हे हे काय हे काय असतं
ए
अरे कागद हे टाकले त्याला, कागद कागद नाही.
कागद?
बस बस बस, जास्त जवळ नको, सगळा मांस बाहेर येईल.
तीन एनटॉक, दोन के टी एम. चला बाय बाय. ए छोटू कॅमेरामध्ये दिसते. Bye bye. चल बाय बाय. चला. अशा रोडवरती गाडी चालवायची मजा आहे ना मित्रांनो, खूपच वेगळी असते.
टर्निंगला फक्त हाच प्रॉब्लेम असतो, छोटा रोड असतो त्यामुळे हॉर्न देत जावं लागतं.
तो नीचे तो आ गए हम लोग.
हा साईडला गाव आहे आणि हा साईडला बघू शकता Mumbai Goa highway. Look at this view man. तर तिथे काय ओळख नाही झाली, परत एकदा ओळख करून देऊया आपण.
द्या.
हां, तिथे आहेत आपले अतुल भाऊ, आपले
नमस्कार.
अनिकेत.
अनिकेत भाऊ, हे तर यांना काय तुम्ही ओळखतच असाल, तरी पण एकदा पुन्हा एकदा भावेश भाऊ यांच्या सासरवाडीला आलेलो आपण.
तरी पण तरी पण.
तुमचं नाव?
नितेश.
नितेश भाऊ. चला भेटूया.
चला भेटूया. म्हणजे तुम्ही का आता म्हणजे तुम्ही का आता आम्हाला भेटणार नाही.
हे सर्व गँग आहे ती अँटॉक लव्हरवाली आहे. Mumbai Goa highway connect झालेला आहे एन एच सिक्स्टी सिक्स. ते काहीतरी मॅटर झालं का आला. येताना आपण तीन बाईकवरती आलेलो, जाताना दोन बाईक ॲड झालेले आहेत आणि तिन्ही पण अँटॉक आहेत आणि आपला दोन three ninety two hundred. So थोडा आता फील घेऊया.
मस्त पॅच झाला हा. हा रोड कधी बनेल काय माहिती नाही. हाच पॅच एकदम बेकार आहे. बाकी सर्व रोड चांगला झाला आहे मुंबईपर्यंत. कोलाड, कोलाडचा रस्ता अजून पण बनला नाही आहे. तर मी लास्ट वीकमध्ये येऊन गेलेलो तरी बराच अपडेट झालेला आहे. होईल होईल, बनतोय रस्ता, बनतोय, लवकरच होईल. फर्स्ट ब्रेक घेतलेला, पेनच्या पाठी आहे. दोन तास दाखवत आहे इथून आपलं घर. सो चला, साडेपाच झालेले आहेत, लवकर टायमामध्ये पोचू. साडेतीनला निघालेलो. चलो, राईड संपलेली आहे. फायनली पोचलोय चेंबूर. आता चेंबूरवरून पंधरा मिनिटात डायरेक्ट घरी. ट्राफिक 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 बेकार आहे यार, किती ट्राफिक आहे यार.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या यूट्यूब चॅनलला. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. ट्राफिक बघा, ट्राफिक.